नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. नेहमीच तिखट खाऊन अगदी कंटाळा येतो. हळदी कुंकाचा सण चालू आहे, बायका मस्त हळदी कुंकवाला येतात. त्यावेळेस जरी तुम्ही हा नाश्ता त्यांच्यासाठी एका छोट्या छोट्या वाट्यांमध्ये दिला ना तरी खायला अगदी टेस्टी लागतो. आज आपण गुळाची लापशी बनवणार आहोत. ही लापशी अगदी टेस्टी लागते, प्रसादासाठी सुद्धा बनवली जाते. तर तुम्ही ही नक्की एकदा ट्राय करून बघा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये आपण 1 ते 1.5 चमचा साजूक तूप टाकलं. तूप तापल्यानंतर त्यामध्ये आपण काजू बदामाचे काप घातले आणि जे आपण तांबूस रंग येऊस्तर भाजून घेणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला हे काजू बदामाचे जे काप आहेत ना ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला परत 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. साजूक तुपामध्ये आता आपल्याला पुढील साहित्य टाकायचं. आता आपण यामध्ये 1 वाटी दलिया टाकून घेणार आहोत. हा दलिया आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर अगदी छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. छान असा परतून घ्यायचा, सतत परतत राहायचा. लो फ्लेमवर पण भाजला तरीसुद्धा चालतो. अगदी छान असा खरपूस खमंग घरात वास येऊस तर आपल्याला हा भाजत राहायचा आहे. बघू शकता दलिया छान भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये 1 ग्लास पाणी ओतून घेणार आहोत. अगोदर तर आपण 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे. या दलियाला पाणी खूप लागते. आधी तर आपण हा फक्त पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये पुढील साहित्य टाकणार आहोत. नंतर यामध्ये मी अजून अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता आपल्याला संपूर्ण एकजीव करून झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं जोपर्यंत लापसी कोरडी होत नाही तोपर्यंत वाफ काढून घ्यायची. बघू शकता अगदी छान अशी कोरडी झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी मोजलेला गूळ टाकायचा आहे. गूळ टाकल्यानंतर आपल्याला हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मंद आचेवरच परतून घ्यायचं आहे. छान असा गूळ लगेचच वितळून जातो. गूळ टाकला की यामध्ये आता छान असा खमंग गुळाचा वास येतो आणि याला आपल्याला परत 5 ते 10 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, जोपर्यंत आपला गूळसुद्धा संपूर्ण वितळून जाईल. गूळ वितळल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असं मस्त कलरसुद्धा आलेला आहे. संपूर्ण गूळ वितळून गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला इलायची पावडर टाकायची आहे, म्हणजे खाताना अगदी आपली लापसी चविष्ट लागते. अगदी जुन्या काळात शाळेमध्ये बालवाडीमध्ये ही लापसी मिळायची, त्यावेळेस सगळ्यांना खूप आवडायची. पण आता तर पोरं हल्ली खातच नाही. पण जर काहीतरी त्यांना तिखट खाऊन खाऊन कंटाळा आल्यावर जर काही गोड बनवून दिलं ना तर अगदी आवडीने खातील. त्यावेळेस तुम्ही ही लापसी एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता त्यामध्ये आपण ड्रायफ्रूटसुद्धा जे भाजून घेतलेले होते ते टाकून घेतले. अगदी 5 मिनटं परत झाकण ठेवलं, सगळी लापसी एकजीव केली आणि मस्त अशी वाफ काढून घेतली. करताना काय करायचं, थोडीशी पातळ ठेवायची, म्हणजे गार झाल्यानंतर घट्ट होत नाही. लापसी अगदी खूप घट्ट होऊन जाते, त्यामुळे थोडीशी पातळ ठेवा, म्हणजे लवकर घट्ट होत नाही. मस्त अशी गरमागरम आपण ही लापसी एका बाउलमध्ये काढून घेतली. दिसायलासुद्धा अगदी मस्त दिसते, खायला तर खरंच सांगते खूप टेस्टी होती. माझा मुलगा शक्यतो जास्त गोड खात नाही, पण लापसी त्याने अगदी आवडीने खाल्ली. जर तिखट खाऊन कंटाळा येतो ना त्यावेळेस ही गुळाची लापशी एकदा नक्की ट्राय करा.